महाराष्ट्र मीडिया, मी गजानन व्यवहारे, तालुका प्रतिनिधी मंगरुळपीर आणि आज आपण आलेलो आहोत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वाशिमला, जिथे उपोषणकर्ते प्रकाश बळीराम राठोड यांनी काही मागण्या मागितलेल्या आहेत आणि त्यांच्या 16 मागण्या इथं त्यांनी बॅनरवर मागितलेल्या आहेत. त्यांच्यापैकी त्यांच्या काही मागण्या मंजूर झाल्या आहे असं आम्हाला कळलेलं आहे आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या या उपोषणामागे त्यांच्या काय मागण्या आहेत हे आपण त्यांच्याकडून पूर्व जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव आणि परिचय द्या आणि आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
नमस्कार. माझं नाव प्रकाश बळीराम राठोड, मी कारंजा लाड येथील रहिवासी आहे आणि मानव अधिकार व माहिती अधिकार कार्यकर्ता आहे मी. बरेच वर्षापासून मी काम करत असताना प्रशासनाशी संबंधित कामकाजाचा मला अनुभव झाला. त्यामध्ये मी एक म्हणजे रस्त्यावर खड्डे कसे काय पडतात, की रस्त्यांमध्ये खड्डे कसे काय पडतात याचा मी बराचसा अभ्यास केला. त्यानंतर ई निविदा प्रणाली कशी असते त्याचा अभ्यास केला. तर त्यामधून सार्वजनिक बांधकाम विभागात आमच्या कारंजा तालुका लाडमध्ये असे काही विषय माझ्या निदर्शनास आले आणि त्यावर मी काम केले. त्यामध्ये असे एकूण 5 विषय ई निविदेशी संबंधित आहे आणि रस्ता सुधारण्याच्या कामाच्या बाबतीत आहे. तर या विषयाशी संबंधित मी सार्वजनिक बांधकाम विभाग, याच्या प्रादेशिक विभाग, मंडळ विभाग आणि वाशिम सार्वजनिक बांधकाम वाशिम विभाग किंवा आमचा कारंजा लाड उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग येथे रस्ता सुधारण्याच्या बाबतीत जे कामं निघाले किंवा ई निविदेमध्ये खोटे दस्तावेज दिला जातात किंवा कामामध्ये अनियमितता, भ्रष्टाचार कसे काय होतात यावर मी काम केलं. आणि याच्याशी संबंधित मागे तुम्ही बॅनरमध्ये पाहत असाल तर त्यामध्ये 5 मागण्या माझ्या अशा आहेत की मी याचा जवळपास 2 ते 3 वर्षापासून पत्रव्यवहार करताय, तक्रारी केल्या, RTIमध्ये माहिती मागितली तर RTIमध्ये माहिती देताना पण संबंधित विभाग माहिती देण्यास टाळाटाळ करत होता. अपील, प्रथम अपील, सेकंड अपीलमध्ये मी गेलेलो आणि त्यामध्ये जे मला माहित्या मिळाल्या त्या माहितीच्या अनुषंगाने मी तक्रारी दाखल केल्या. त्या तक्रारीवर आज रोजीपर्यंतही कुठलीही कारवाई झाली नाही. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासनाला कंटाळून त्रस्त होऊन नाईलाजाने दिनांक 25 जानेवारी 2025 पासून आज रोजीपर्यंत मी उपोषण करीत आहे व माझ्या मागण्या, माझ्या तक्रारीच्या अनुषंगाने माझ्या मागण्यांवर कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी हे माझं आमरण उपोषण कायम ठेवणार आहे.
आपल्या ज्या प्रमुख 16 मागण्या आहेत त्यापैकी 5 मागण्या एकंदरीत निकाली काढण्यात आला आहे असं आम्हाला सूत्राकडून कळालं. तर त्या कोणत्या मागण्या होत्या?
यामध्ये माझ्या 16 मागण्यांपैकी सार्वजनिक बांधकाम विभागाशी संबंधित ज्या मागण्या आहेत त्या कायम आहेत. यामध्ये शुभम जोशी कार्यकारी अभियंता साबा विभाग वाशिम यांनी माननीय जिल्हाधिकारी वाशिम यांच्यासमोर म्हणजे यापूर्वीचा विषय मी हे सांगतो की 26 जानेवारी 2025ला माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांनी आमच्या आमरण उपोषणाची दखल घेतली आणि आम्हाला तिथे त्यांच्या दालनात बोलवलं आणि आमचे मनोगत जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्या अनुषंगाने त्यांनी 28/1/2025 म्हणजे काल मंगळवारी त्यांनी संबंधित प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसोबत सुनावणी आयोजित केली होती. त्या सुनावणीमध्ये शुभम सुशील जोशी कार्यकारी अभियंता साबा विभाग वाशिम यांनी टोलमोटल उत्तरे दिली आणि कारवाई केली असल्याची अशी दिशाभूल केली आणि माझ्या तक्रारीच्या अनुषंगाने दुसरे विषय जोडून माझी जे मूळ तक्रार आहे ती दडपण्याचा प्रयत्न केला, गहाळ करण्याचा प्रयत्न केला व मला दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. काल मॅडमच्या दालनामध्ये पण त्यांनी फक्त मौखिक सांगितलं की कारवाई करण्यात आलेली आहे, परंतु अशी कुठलीही कारवाई केलेली आहे याचा कोणताही पुरावा त्यांनी सादर केलेला नाही. कारण मी सतत यापूर्वीही पण त्यांना उचित न्याय प्राधिकरणाकडे दाद मागणार आहे हे सांगितलं आहे. हे आमरण उपोषणाचा पण इशारा मी यापूर्वी 1 ते 1.5 महिन्यापूर्वी त्यांना दिलेला आहे. या दरम्यान उपरोक्त कालावधीमध्ये त्यांनी कोणताही पत्रव्यवहार केलेला नाही किंवा कोणत्याही केलेल्या कारवाईचे पत्रव्यवहार आम्हाला दाखवलेले नाही आहे. फक्त मौखिक त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी मोगम स्वरूपाचं सांगितलं असं माझ्या निदर्शनास येते. कारण कारवाई केली असती तुम्ही आजपर्यंतही त्या कारवाईचा पाठपुरावा करून आलो, पत्रव्यवहार संबंधित कार्यालयाशी करून आलो, प्रादेशिक विभाग अमरावती सार्वजनिक बांधकाम इथेही करून आलो, सार्वजनिक बांधकाम मंडळ अकोला इथेही करून आलो, कार्यकारी अभियंता साबा विभाग इथेही करून आलो. परंतु या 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 विभागाचे एक वैशिष्ट्य आहे, हे कागदाला कागद जोडतात, थुक्याला थुका जोडतात. वरिष्ठ अधिकारी कनिष्ठ कार्यालयाला पत्रव्यवहार करतो की तक्रारदार यांच्या तक्रारीमध्ये नमूद मुद्द्यांच्या अनुषंगाने कारवाई करण्यात यावी व केलेल्या कारवाईचा अहवाल या कार्यालयात सादर करावा, असे मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग वाशिम हे पत्रव्यवहार करतात. परंतु माझं हे म्हणणं आहे की त्यांच्या पत्राला मंडळ कार्यालय, विभाग कार्यालय हे केराची टोपली दाखवते आणि बस कारवाई केल्याचा देखावा दाखवतात, पण कोणतीही कारवाई करत नाही, कोणतीही चौकशी करत नाही. माझी सदैव मागणी राहिलेली आहे की माझ्या तक्रारीच्या अनुषंगाने दक्षता व गुण नियंत्रण विभाग अमरावती येथे माझ्या या तक्रारीच्या अनुषंगाने याची चौकशी व्हावी, सदर कामाची चौकशी व्हावी. यामध्ये मी त्या कार्यालयाशी संबंध साधला तर ते कार्यालय हे म्हणतात की आम्हाला दक्षता व गुण नियंत्रण विभागाला चौकशी करण्याचे, स्वतः चौकशी करण्याचे अधिकार नाही किंवा तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी करण्याचे अधिकार नाही. आम्हाला शासनाकडून अगर पत्रव्यवहार होत आहे की त्या तक्रारीच्या संबंधाने कामाच्या.